जरांगे यांनी पुन्हा एकदा दरेकर यांच्यावरती टीका केली आहे, टोला लगावला आहे. दरेकर मराठ्यांचा अपमान करत आहेत. मनोज जरांगे पुन्हा दरेकर यांच्यावरती बोलले आहेत. सरसकट आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे ठाम आहेत, उपोषणाला बसले आहेत. शनिवारपासून उपोषणाला सुरुवात झाली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आज पुन्हा एकदा त्यांनी दरेकर यांच्यावरती निशाणा साधलाय.
तो आमदारकी दिसत नाही, तो सत्ता दिसत नाही, तो देवेंद्र फडणवीस बी दिसत नाही. मला दिसतो महा मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना. यासाठी हो पठ्ठ्या इथं बसलेला आहे. काय बदनाम करणार आहे तुम्हाला? तू नुसतं बदनाम करून दाखव आणि ते बदनाम करू लागणारे बघ, त्यांना समाजाला सामोरं जायचं, लक्षात राहू दे. तुझ्यामुळं तू किती घरं मारणार आहेस, मराठ्यांच्या गोरगरिबाचे विद्यार्थी मारणार आहेस, मराठा समाज तू दरेकर मारणार आहे. आंदोलन बंद पडल्यामुळं पाडणाऱ्यांचे घरं तुझ्यामुळे उजाडणार आहे.